ह्या वर्षी गणपतीला या.
हो, आणि हे आमचं हक्काचं ना पहिल्यापासून.
हो.
इथंच लहानाचे मोठे झाले, इकडेच खेळलो.
चला येऊ.
हा, या मॅडम, या.
मेंटल हॉस्पिटल एवढं स्ट्रिक्ट आहे ना, त्यांना माहिती आहे ना. सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
मॅडम, सिंधुदुर्गच्या जंगलामध्ये एक मह अमेरिकन महिला सापडली होती. अं, तिला उपचारासाठी आपल्याकडे आणलं आहे, काय सांगाल?
सदर महिला आज पहाटे जिल्हा शल्य चिकित्सक सिंधुदुर्ग यांनी संदर्भित केल्यामुळे एकशे आठ रुग्णवाहिकाने आमच्या इथं दाखल झालेली आहे. तिला मानसिक उपचारची गरज आहे आणि हे सगळं जे प्रकरण घडलं आहे त्याच्यामुळे ते थोडंसं खचलेली दिसते आणि ते उपचार आम्ही इथं तिला सुरू केले.
साधारण ती काय उपचाराला प्रतिसाद देते, कसं काय?
हां, ती खूप उत्तम प्रकारे प्रतिसाद देते. हे रिजनल मेंटल हॉस्पिटल आहे, चार जिल्ह्यांना केटर करतो आम्ही, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरी. त्यामुळं इथं आमच्याकडे संदर्भित केलेलं आहे आणि तिचं असेसमेंट, सायकेट्रिक असेसमेंट आता अजून आम्ही करतो आहे आणि ऑब्झर्वेशन खाली तिला ठेवलं.
आपण स्वतः तिची तपासणी केली का?
येस, मी पण केले, आमचे सायकेट्रिस्ट पण केलेत. हो.
आणि अन्य डॉक्टर कोण येणार आहे?
हां, आता सिव्हिल हॉस्पिटलशी आम्ही संपर्क साधला आहे. तिला फिजिशियन, सर्जन, थोडं पायावर जखमा आहेत त्याच्यामुळं सर्जन, सायकोलॉजिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट ह्यांना आम्ही मागणी केली आहे, तर ते येऊन तिला बघून दोन टाईम बघून जाणार आहे.
संवाद साधताना काय विशेष काय वाटतं?
संवाद साधताना ते इंग्रजी भाषेमध्ये बोलतात आणि ते सांगतात सगळं काय आहे ते सांगतात. ते दहा वर्ष तमिळनाडूमध्ये होते, योगा शिकवत होते, योगा शिकवतात आणि शिकतात पण, त्याच्यासाठी ते इथं आलेले आहेत. आणि त्यांचे आईवडील म्हणजे इथले खूप हे आहेत म्हणून त्यांचं नाव तसं त्यांनी ठेवलं असं ते सांगितलं.
आता प्राथमिक आता प्राथमिक तुम्ही चेकिंग केल्यानंतर त्या मेंटली डिस्टर्ब आहेत असं तुम्हाला जाणवतं?
साईबाबांचे भक्त आहेत. हां, आहेत असं वाटतंय, त्यामुळं आम्ही ऑब्झर्वेशन खाली ठेवतो असं आहे आणि उपचार सुरू केले आहेत.